नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर पी एम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी एक सर्वात महत्त्वाची अपडेट मी घेऊन आलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये ती आपण अपडेट पूर्ण कव्हर करणार आहोत. ए टू झेड माहिती तुम्हाला यामधून भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता धक्कादायक एक बातमी आहे. राज्यातील तब्बल चार लाख शेतकरी आहेत की त्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. तर याचं कारण काय आहे हे पण आपण पुढे बघणारच आहोत. पी एम किसान योजनेअंतर्गत आता जे चार लाख शेतकरी आहे त्यांना यापुढे जो लाभ आहे तो भेटणार नाही. याचं कारण असं समोर आलेलं आहे मित्रांनो, मोदी सरकारने एक जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी पी एम किसान योजनेची घोषणा केली होती आणि या योजनेच्या सुरुवातीला जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अकरा कोटी आसपास लाभार्थी जे शेतकरी पात्र होते त्यांना जे अशावेळी मध्यंतरी शासनाने योजनेतून किंवा काही योजनेत अपात्र जे शेतकरी झालेले होते त्यांना आढळून आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, पी एम किसान योजना अंतर्गत त्यानंतर शासनाने काही निकष ठरवून दिलेले आहे, त्यामध्ये के वाय सी करणे हे बंधनकारक होते आणि जे शेडिंग बंधनकारक आहे ते करण्यात आलेले होते. त्या कारणामुळे काही काहीचं के वाय सी किंवा जो डाटा सीडिंग असतो तो पण पेंडिंगमध्ये होता. त्यामुळे यामध्ये जे चार लाख शेतकरी आहेत त्यामध्ये यांचे पण नाव आलेलं आहे की ते पी एम किसान योजनेचा फायदा घेऊ शकत नाही. परिणामी देशातील एकूण लाभार्थी संख्या मोठ्या प्रमाणात कमी झाल्याने दिसून येत आहे आणि देशातील फक्त आणि फक्त साडेआठ लाख जे कोटी शेतकरी आहेत ते पात्र ठरलेले आहेत आणि जे बाकीचे जे शेतकरी आहेत ते अपात्र ठरलेले आहेत. पंधरावी राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना मिळाला आहे जो पंधरावा हप्ता आहे आणि ज्या योजनेतून सुरुवातीला झालेली तेव्हा एक कोटी वीस लाखाच्या घरात ही संख्या होती, म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे त्यानंतर चौदावा फक्त विहिरीत झालेला आहे, तेव्हा ही ती संख्या सत्तर लाख एवढी होती आणि त्यानंतर शासनाने प्रशासनाचे पाठपुराव्यामुळे ही लाभार्थी संख्या वाढवली आहे. खरं तर पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सहा लाख सहा हजार रुपये लाभ दिला जातो, दोन हजाराचा हप्ता याप्रमाणे योजनेत संबंधित त्यांना लाभ मिळतो. आतापर्यंत ज्या या योजनेमधून पंधरा जे हप्ते आहेत ते शेतकऱ्यांना प्राप्त झालेले मिळाले आहेत. हा पंधरा हप्ता राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना देण्यात आलेला असून मिळालेली माहितीनुसार या योजनेतील पुढील फक्त फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात वितरित होऊ शकते, कारण की याचे जे पुढचे जे हप्ता आहे तो फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे.
याच योजनेची आता महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पी एम किसान योजनेत जे राज्यातील के वाय सीचे प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरा जानेवारीपासून पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून मुदत दिलेली आहे आणि जे कॅम्पस लावण्यात आलेले आहे प्रत्येक गावामध्ये जे स सरकारी ऑफिसर आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत, कर्मचारी, ते प्रत्येक गावामध्ये जाऊन हा कॅम्प लावून शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम येतात त्यांची जसे की ई के वाय सी किंवा डाटा सीडिंग हे पूर्ण करून त्यांचं जे सोल्युशन आहे ते करून देणार आहेत. आता राज्यातील चार लाख शेतकऱ्यांना अजून ई के वाय सी प्रलंबित आहे, म्हणजे यांची के वाय सी झालेली नाही, ती प्रक्रिया पूर्ण केली नाही तर योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि माहितीनुसार शहाऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकरी या मोहिमेमुळे अपात्र ठरतील. योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. आता अजूनही चार लाख शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर के वाय सी करायची आहे आणि नाही केली तर ते लाभ जो लाभ भेटणार आहे याच्यापासून वंचित राहणार आहेत. तर मित्रांनो, ही जी अपडेट आहे ही पूर्ण जी आहे ऑफिशियल आलेली आहे आणि जर तुमची काही के वाय सी काही प्रॉब्लेम आलेला असतील आणि तुम्हाला जर पी एम किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपयाचा हप्ता मिळत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही के वाय सी करून घ्या. तुमचे लँड सीडिंग होत नसेल तर ते पण प्रक्रिया करून घ्या, कारण की तुम्ही अपात्र ठरणार नाही आणि तुम्हाला दरवेळेस दोन हजार रुपये हा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिळेल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.